कार्ला येथील एकविरा माऊलीचे दर्शन घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी केला प्रचाराचा शुभारंभ. वंचित बहुजन आघाडीच्या मावळ लोकसभेच्या उमेदवार माधवी जोशी यांनी कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून कार्ला येथील एकविरा माऊलीच्या चरणी नतमस्तक होत प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, युवा आघाडी, माथाडी कामगार, अपंग विकास प्रसार केंद्र पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाढदिवसानिमित्त आज आई एकविरेच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि आईनी नक्कीच आईचा आशीर्वाद पाठीशी असणार आहे आणि आजपासून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्या पदाधिकाऱ्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आपले वारीस आहेत, त्यांच्या बाळासाहेब आंबेडकर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे, जे समाजामध्ये, मावळमध्ये आणि देशामध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते खूप मोठे आहेत, पण त्याच्यातला खारीचा वाटा जो असतो तो उचलण्याचं काम मी आज करणार आहे. आणि माझ्या पाठी माझी सामान्य जनता, महिला वर्ग हा खूप प्रमाणात आहे आणि नक्कीच देवीला एकच मागणं आहे की जशी तू राक्षसांशी लढलेली आहे ती शक्ती माझ्यामध्ये दे आणि नक्कीच यशस्वी भव हा जो आशीर्वाद जो आज मी तिच्या पुढे गाराणं गाय गा गायलेला आहे, साकडं घातलेलं आहे, ते पूर्ण करावी हीच इच्छा आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.